स्वातंत्र्यदिनी बांबवडे मैदानात नामवंत मल्ल झुंजणार, बांबवडे कुस्ती कमिटीचे प्रकाश पाटील यांची माहिती. पश्चिम महाराष्ट्रातील कुस्ती हंगामातील हे पहिले मैदान असणार आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त परंपरा जपणारी भव्य राष्ट्रीय कुस्ती मैदान होणार आहे. मैदानात देशातील नामवंत हिंदकेसरी पैलवानांची हजेरी असल्याने कुस्तीचा थरार पाहायला मिळणार असल्याची माहिती बांबवडे कुस्ती मैदान कमिटीचे प्रकाश पाटील यांनी दिली आहे. मैदानात पैलवान पुष्पेंद्र आलमगीर डबल हिंद केसरी रोहतक, पैलवान भोला हिंद केसरी दिल्ली रेल्वे आखाडा यांच्यात प्रथम क्रमांकाची सात लाख रुपयांची कुस्ती संपतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ लावण्यात आली आहे. महान भारत केसरी गंगावेश तालीम पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध हरियाणा केसरी लाडपूर आखाडा पैलवान मंजित मैला यांच्यात द्वितीय क्रमांकाचे सहा लाख रुपयांची कुस्ती विठ्ठलराव पाटील यांच्या स्मरणार्थ लावण्यात आली आहे. हरियाणा केसरी पैलवान सोनू दया विरुद्ध पैलवान भारत मदने यांच्यात तृतीय क्रमांकाची पाच लाख रुपयांची कुस्ती होणार आहे. भोसले तालीम सांगली पैलवान प्रशांत शिंदे विरुद्ध कर्नाटक केसरी पैलवान शुभम सिदनाले यांच्यात चतुर्थ क्रमांकाची चार लाख रुपयांची कुस्ती होणार आहे. पैलवान गणेश कुंकले शाहपुरी तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान मोनू लाडपूरवाला राष्ट्रीय विजेता हरियाणा यांच्यात पाच क्रमांकाची तीन लाख रुपयांची कुस्ती होणार आहे. याबरोबर मैदानात गंगावेश तालीम पैलवान सागर तामखडे विरुद्ध पैलवान श्रीमंत भोसले यांच्यात दोन लाख रुपये, पैलवान विक्रम भोसले विरुद्ध पैलवान सुदेश ठाकूर, पैलवान सागर चौगुले विरुद्ध पैलवान भारत पवार, पैलवान शुभम कोळेकर विरुद्ध पैलवान जयदीप सिंह यांच्यात एक लाख रुपयांची, पैलवान विनय चने विरुद्ध पैलवान गिरीश गोडसे यांच्यात एक लाख रुपयांसाठी कुस्ती होणार आहे. पैलवान प्रणित भोसले विरुद्ध पैलवान पृथ्वीराज बोडके, पैलवान प्रसाद सासने विरुद्ध पैलवान शुभम पवार, पैलवान दीपराज भोसले विरुद्ध पैलवान स्वराज तामखडे यांच्यात पन्नास हजार रुपयांसाठी कुस्ती होणार आहे. पैलवान रिया भोसले विरुद्ध पैलवान वैष्णवी कुंभार ही महिलांची कुस्ती पंचवीस हजार रुपयासाठी लावण्यात आली आहे.
बांबवड्याच्या बांबवडे मैदान हे देश स्वातंत्र्य झाल्यामुळं आमच्या जुन्या जाणत्या गावातल्या ज्येष्ठ मंडळींनी निर्णय घेतला की बाबा स्वातंत्र्य देश झाला, देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे आणि आपण त्या निमित्तानं पंधरा ऑगस्ट मैदान करायचं. आणि आज जवळजवळ सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, अठ्ठ्याहत्तर वर्षात पदार्पण हो होत आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं हे मैदान पश्चिम महाराष्ट्रातलं एक नंबरचं मैदान बांबवड्याला होत आहे आणि देशाच्या कानाकोपऱ्यातनं नामांकित असे हिंद केसरी लेवलचे पैलवान आपण या मैदानात निमंत्रित केलेले आहेत. आणि गेल्या वर्षीप्रमाणे ज्या उत्साहात कुस्त्या झाल्या, ज्या उत्साहात उदंडात लोकांनी हे लोकांनी हे केलं, त्या पद्धतीनं यंदाही लोकांचा फार सामान्य माणसांचा उत्साह म्हणजे शिगेला पोचला आहे. आणि बाबा गावात आपल्या देशभरातून माणसं इथे येत आहेत, हा ह्याचा मला फार मोठा आनंद होतोय. आणि गावातल्या सर्वसामान्य माणसांचं यामध्ये फार मोठं योगदान आहे आणि त्या योगदानामुळे आज आजची ही परंपरा अखंडित अशी झालेली आहे. त्यात अनेक दानशूर लोक आहेत, अनेक हात राबणारे आहेत, तरुण मुलं आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, बरं का. बाकीच्या सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे आणि त्या दृष्टीनं सर्वांनी या कुस्ती शौकीनांनी या मैदानाचा लाभ घ्यावा. कुस्ती शौकीन मंडळींनी जास्तीत जास्त बहुसंख्येनं हजर राहावी आणि हिंदकेसरी पैलवान पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदा महाराष्ट्रात पहिल्यांदा येत आहेत. देश विदेशातनं पैलवान यायला लागलेत. ही अभिमानाची गोष्ट आहे. ही सामान्य माणसं, आमच्यातला रोजगार करणारा माणूस सुद्धा पाचशे रुपये वर्गणी देतो. त्यातलं वैशिष्ट्य, महिला असतील तर महिला सुद्धा म्हणजे आणून पैसे देतात. ही विश्वासार्हता आम्ही या मैदानाच्या निमित्तानं जपलेली आहे. कोणत्याही प्रकारचा महाराष्ट्रामध्ये आज एवढी मैदानं झाली पण आम्ही अहवाल छापतो आणि त्या अहवालामध्ये आमच्या अगदी इति उत्तरांत सगळं आहे, पैसे शिल्लक किती, अमुक तमुक सगळं. आणि त्यामुळे लोकांच्या विश्वासार्हतेला पात्र असं बांबवडे कुस्ती मैदान ठरलेलं आहे. आणि त्या लोकांच्या विश्वासाला पात्र राहून काम करू, गाव महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मैदान करून कुस्ती संकुल पण आम्ही बांधायचा प्रयत्न करतोय. आता पुढच्या वर्षी आमचं सगळं कुस्ती संकुल सगळं कॉन्क्रीट असं होईल, ही मी तुम्हाला ग्वाही देतो बांबवडे कुस्ती कमिटीच्या वतीने.